कर ना परत. अगो बया, अगो बया, पडत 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 पडत. बाबू किती सुंदर तो बाई.
माऊला कोणी मारलं मला सांग फक्त. कोणी मारलं का माऊ तुला?
पिऊनी पिऊ पिऊ अय पिऊ,
कोणी मारलं माऊला? कोणी मारलं? येऊ नको माझ्याकडे अजिबात आता.
नको लढू मम्मा, नको लढू,
नाटकी पोरगी.
नको लढू मम्मा, चल नको लढू मम्मा, चल चल. आदो काय
काय
दीदी, दीदी बोलती तुला, दीदी बोलती.
मी काय विचारते तुला, माऊला कोणी मारलं होतं? चिमटे कोणी घेतले माऊला? कोणी घेतले होते? येऊ नको आता अजिबात माझ्याकडं,
ओय बोलली मम्मा तुला.
तिथंच पडून राय. आली तर फटकाच देईन आता तुला मी.
ओय.
उठते दोन. अगं उठ.
कोणाचं शिकली का असं खायला वाळायचं? दाच शिकली की दहा कुठं गेलो. लहानपणी आम्ही तुला किती चांगलं ठेवायचं, आता तू मस्त सगळीकडे पळून पडून घेते, तिला उठतच येईना.
इकडं कुठं चालली आता? अरे दरवाजा उघड. येऊ नको माझ्याकडे, जा तिकडं. नको येऊ, नको येऊ.
येऊ नको, जाय तिकडं. माऊला मारला ना तू? माऊला कोणी चिमटे घेतले?
बाट बिस्तर कोण गेली?
कोणी चिमटे घेतले माऊला? येऊ नको, येऊ नको, येऊ नको. माऊला कोणी चिमटे घेतले? कोणी चिमटे घेतले? जा, येऊ नको, येऊ नको, येऊ नको. हो बोल.
नको ग दिदे, बाळ आहे ग दिदे छोट.
हो.
पिहूला पाहिलं का दीदी कुठं? अगं बया. पिहू. परत परत परत.